महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या जांभूळ जलशुद्धीकरण केंद्रात तातडीचं आणि अत्यंत महत्त्वाच्या देखभाल दुरुस्तीचं काम करायचं असल्यानं आज रात्री बारा वाजल्यापासून मंगळवारी रात्री बारा वाजेपर्यंत एकूण चोवीस तास कटाई ते ठाणे दरम्यान पाणी पुरवठा बंद राहणार आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रात कळवा, मुंब्रा आणि दिवा या परिसरात चोवीस तासांसाठी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. तसंच मंगळवारी रात्री पाणी पुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील काही तास कमी दाबानं पाणी पुरवठा होणार आहे. तरी नागरिकांनी आवश्यक तो पाणीसाठा करून ठेवावा तसंच पाण्याचा अपव्यय टाळावा असं आवाहन ठाणे महानगर. ठाण्यातील घनकचरा समस्येवर मात करण्यासाठी सीपी तलाव येथील कचऱ्याचं मौजे आतकोली येथील भूमीवर हस्तांतरण सुरू झालं. घंटागाड्यांमार्फत होणारे संकलनाचं काम तात्काळ सुरू करण्यास सौरभ राव यांनी घनकचरा विभागाला दिले आहेत. येथे साचलेला कचऱ्यांमध्ये काम करून आतकोली येथील क्षेपणभूमीवर पाठवण्यात येत आहे. दिवसाला सरासरी नव्वद वाहनं हा कचरा नेत असून आतापर्यंत सुमारे सात हजार मेट्रिक टन कचरा सीपी टँक येथून आतकोली येथील क्षेपणभूमीवर नेण्यात आलाय. आतकोली येथे पाठवण्यात आलेल्या कचऱ्यावर दुर्गंध पसरू नये म्हणून सुगंध फवारणी करणं तसंच मातीचा थर देणं आदी शास्त्रोक्त पद्धतीनं कामं सुरू असल्याचंही पालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलंय. रविवारी सायंकाळी पुन्हा एकदा त्यांनी वागळे इस्टेट येथील सीपी टँक या कचरा हस्तांतरण प्रकल्पाला भेट दिली. तेथे साठलेला कचरा लवकरात लवकर आतकोली येथे पाठवण्यासाठी केलेल्या नियोजनाचाही पालिका आयुक्तांनी आढावा घेतला. या भेटीच्या वेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मनीष जोशी, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे तसंच घनकचरा व्यवस्थापन विभागाचे वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. सीपी टँक येथील कचरा हस्तांतरण प्रक्रिया वेगानं सुरू झाली असल्यानं आता शहरात साठलेला कचराही लवकरात लवकर उचलला जावा, त्याचबरोबर घंटागाड्यांद्वारे नियमितपणे केली जाणारी घरोघरी कचरा संकलनाची व्यवस्था तात्काळ कार्यान्वित करावी असे निर्देश या पाहणीनंतर आयुक्त राव यांनी दिले आहेत.
ठाणे महानगरपालिकेतर्फे आज तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक तलावपाळी, टेंभी नाका, कोर्ट नाका, स्टेशन रस्ता, सिद्धिविनायक मंदिर, रंगो बापूजी गुप्ते चौक या मार्गावर निघाली. सर्वप्रथम अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी यांनी मासुंदा तलाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर पालखीत विराजमान असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस वंदन करून मिरवणुकीस प्रारंभ झाला. या मिरवणुकीत घोडेस्वार, लेझिम पथक, शिवकालीन खेळांचं प्रात्यक्षिक दाखवणारी पथकं आणि बँड आदींचा समावेश होता. मिरवणुकीदरम्यान माजी उपमहापौर पल्लवी कदम, माजी नगरसेवक पवन कदम, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, उपायुक्त शंकर पाटोळे, सहाय्यक आयुक्त सोपान भाईक आदीही उत्सवात सहभागी झाले होते. मिरवणूक मार्गात कोटनाका येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, टेंभीनाका येथे धर्मवीर आनंद दिघे आणि तलावपाळी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या मिरवणुकीत काळभैरव क्रीडा मंडळ, जय हनुमान क्रीडा मंडळ यांच्या कार्यकर्त्यांनी शिवकालीन खेळाची प्रात्यक्षिकं सादर केली. या मिरवणुकीची सांगता तलावपाळी येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून करण्यात आली. तसंच शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं ठाणे महापालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ सभागृहात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक संजय वाघुले, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी, मीनल पालांडे, विधी अधिकारी मकरंद काळे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या वतीनं ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या यजमान पदाखाली विश्वास सामाजिक संस्था आणि शारदा संकल्प प्रतिष्ठानच्या संयुक्त विद्यमानं आणि ठाणे महापालिकेच्या सहकार्यानं मानाची बहात्तरावी पुरुष श्रीकृष्ण करंडक आणि महिला गटासाठी स्वर्गीय पार्वतीबाई सांडव चषक राज्य अजिंक्यपद निवड चाचणी मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस ठाण्यात एकोणीस मार्च पासून सुरू होणार आहे. कॅडबरी जंक्शन येथील जे के केमिकल कंपनीच्या आवारात मातीच्या सहा क्रीडांगणावर बुधवारी तेवीस मार्च पर्यंत दररोज सायंकाळी कबड्डीचा थरार अनुभवता येणार आहे. या स्पर्धेतील अव्वल खेळाडूंची राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या संघातून निवड केली जाणार असल्याची माहिती विश्वास सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आणि भाजपचे ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले यांनी एका पत्रकार परिषदेत दिली आहे.
राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते बुधवारी या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे. यावेळी राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे, महापालिका आयुक्त सौरभ राव उपस्थित राहणार आहेत. या स्पर्धेच्या काळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री आणि राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अजित पवार भेट देऊन खेळाडूंना प्रोत्साहन देणार आहेत. ठाणे महापालिकेतील नरेंद्र बल्लाळ सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेला संजय वाघोले यांच्याबरोबर ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष आणि माजी नगरसेवक कृष्णा पाटील, सचिव मालोजी भोसले यांच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त मीनल पालांडे, भाजप नौपाडा मंडल महिला मोर्चाच्या अध्यक्षा वृषाली वाघोले आदीही उपस्थित होते.
संघ आहेत आणि महानगरपालिकेचा कशा प्रकारे यामध्ये रोल आहे?
ठाण्यामध्ये दिनांक एकोणवीस मार्च ते तेवीस मार्च या दरम्यान मुख्यमंत्री कबड्डी चषक आयोजित करण्यात आलेला आहे. या स्पर्धेमध्ये बासष्ट संघ हे सहभागी होणार आहेत. महानगरपालिका विविध स्पर्धा, क्रीडा स्पर्धा या शहरामध्ये घेत असते. या क्रीडा स्पर्धेमध्ये सुद्धा महानगरपालिका खेळाडूंची राहण्याची व्यवस्था असेल, ग्राउंडवरती ज्या भौतिक सुविधा द्यायच्या असतात, पाणी असेल, स्वच्छता असेल, शौचालय असतील, पाहुण्यांची व्यवस्था असेल, अशा विविध काम प्रकारची मदत ही महानगरपालिकेमार्फत या स्पर्धेसाठी करण्यात येणार आहे.
सर, महापालिका क्षेत्रातील क्रीडाप्रेमींना काय आव्हान करेल?
ही फार मोठी स्पर्धा निवड चाचणी या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. आपल्या शहरामध्ये अनेक क्रीडाप्रेमी नागरिक असत आहेत. मी ठाणे शहरातील सर्व कबड्डीप्रेमी नागरिकांना आवाहन करतो, त्यांनी या स्पर्धेमध्ये उपस्थिती दाखवून या स्पर्धेचा आनंद घ्यावा.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीनं आज राज्यभरात धरणं आणि निदर्शन आंदोलन केलं. पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार दोन हजार चोवीस पंचवीस शैक्षणिक वर्षातील शिक्षक संख्येवर परिणाम होणार असल्यानं विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा मोठा फटका बसणार आहे असा आरोप समितीनं केला आहे. शिक्षण हक्क कायद्यानुसार विद्यार्थ्यांना स्वतःच्या गावात शिक्षणाचा हक्क असताना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधरा सुधारित आठ जानेवारी दोन हजार सोळाच्या शासन निर्णयाविरोधात शिक्षक संघटना आक्रमक झाली आहे. समितीच्या मते नवीन धोरणांमुळे अनेक शाळांमध्ये शिक्षकच उपलब्ध राहणार नाहीत. परिणामी विद्यार्थ्यांना दूरच्या गावात जावं लागेल. यामुळे विशेषतः किशोरवयीन मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होणार आहे. शिक्षक संघटनांनी पंचवीस फेब्रुवारी रोजी शालेय शिक्षण विभागाकडे प्रत्यक्ष भेट देऊन निवेदन दिलं होतं.
त्यानंतर शासनानं इयत्ता सहावी ते आठवीची पटसंख्या वीस किंवा त्याहून कमी असल्यास एक नियमित शिक्षक देण्याचा निर्णय घेतला. मात्र समितीनं हा निर्णय शिक्षण हक्क कायद्याच्या विरोधात असल्याचं सांगितलं. शासनाने मागणी मान्य न केल्यानं आज सतरा मार्च रोजी शिक्षक संघटनांनी राज्यभरात निदर्शनं केली. शिक्षकांनी सरकारला विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी हा निर्णय मागे घेण्याची मागणी केली आहे. राज्यातील हजारो शिक्षकांना या निर्णयाचा फटका बसणार असून शासन आता कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. शिक्षक समितीनं स्पष्ट इशारा दिलाय की मागण्या पूर्ण न झाल्यास पुढील आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा जो निर्णय आहे तो मराठी शाळांच्या मुळावर उठणार आहे. ग्रामीण भागातील गोरगरिबांचे शिक्षण वाचवायचे असेल आणि मराठी शाळा वाचवायची असतील तर हा संच मान्यतेचा निर्णय शासनाने त्वरित रद्द करावा. यासाठी आम्ही वर्षभर शासनाकडे अर्ज विनंत्यांच्या माध्यमातून संवाद साधत आहोत. आम्हाला अपेक्षा होती की हा संच मान्यतेचा निर्णय त्वरित रद्द होईल, परंतु आंदोलनाची नोटीस दिल्यानंतर आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शासनाने थातूर मातूर याच्यामध्ये बदल केला आणि एक ते वीस पटाला ज्या संच मान्यतेच्या निर्णयामध्ये फक्त एकच शिक्षक देय, शून्य शिक्षक देय केला होता, तो एक शिक्षक मंजूर केला. परंतु आमचं शासनाकडे मागणं आहे की जर आर टी दोन हजार नऊच्या कायद्यामध्ये जर सहावी ते आठवीला तीन पदवीधर मान्य केलेला आहेत, तर एक पदवीधर सहावी ते आठवीचे तीन वर्ग आणि प्रत्येकी वर्गाचे नऊ नऊ विषय आणि प्रत्येक आठवड्याला प्रत्येक वर्गाच्या अठ्ठेचाळीस तासिका कसे शिकवणार, हे हा प्रश्न आमचा शासनाकडे आहे आणि तो प्रश्न आमचा शासनाने सोडवला पाहिजे.
मागणी मांडण्यास पुढची भूमिका काय असणार आहे?
आमचं हे आंदोलन तीन टप्प्यामध्ये आहे. सुरुवातीला लोकप्रतिनिधींना आम्ही निवेदनाद्वारे मराठी शाळांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. त्यानंतर आज महाराष्ट्रातील तेहतीस जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही धरणे, मोर्चे, सत्याग्रह करत आहोत आणि याचाही पुढचा टप्पा मुंबईला एक भव्य असे आंदोलन केलं जाईल. आणि तरी शासनाला जाग नाही आली तर मात्र आम्हाला न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागतील आणि आम्हाला अपेक्षा आहे की न्यायालयात आम्हाला नक्कीच निर्णय मिळेल, कारण बालकांचा मोफत आणि सक्तीचा शिक्षण कायदा दोन हजार नऊ या याच्यातील अनेक कलमाच्या विसंगत अशा तरतुदी या दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या निर्णयामध्ये शासनाने घेतलेल्या आहेत.